शेतकरी मित्रांनो, बघू शकता अनिलशेठ वैरागर यांच्या दावणीवरती आता लाईव्ह सौदा चालू आहे टोटल.
आता आकाश शेठ ऐका, प्रशांत शेठ ऐका. आता हे संपूर्ण आमची क्वालिटीच्या माहेर घरातली आमची संपूर्ण टीम आहे.
हा.
आपले आकाश शेठ वैरागर असतील, प्रशांत शेठ वैरागर असतील, दत्तराज पाटे पाटील असतील किंवा स्वतः अनिल वैरागर असतील, संपूर्ण आमची क्वालिटीच्या माहेर घरातली टीम आहे. आणि आज आमचे एकदम जीवाचे जीवलग मित्र अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील भोसे गावचे आपले प्रगतशील शेतकरी सन्मान्य श्री भोयटे साहेब यांची आजची घोडेगाव मार्केटमध्ये टॉपच्या दहा वाघिणींची खरेदी, संपूर्ण कालवडींची लाईव्ह खरेदी चालू आहे. आकाश शेठ, किंमत किती सांगितली? दोन शब्दात संपूर्ण महाराष्ट्र तुम्हाला पाहतोय.
त्यांना पस्तीस म्हणून फायनल बत्तीस म्हणलो.
पस्तीस हजार तुम्ही सांगितले, पस्तीस बत्तीस तीस म्हणू नका.
हो, पस्तीस म्हणलो.
भोयटे साहेबांनी कारवडी ते काय बोलणारच नाही शब्द माझ्या पुढे. ते बोलले अनिल शेठ तुम्ही बोलता आणि त्या रुपयाला कारवडी घेणार, बरोबर साहेब?
बोला तुम्ही दोन शब्दात हिशोबाने.
साहेब बरोबर का?
बरोबर आहे.
मग बोलू का एक शब्द?
बोला.
हा, संपूर्ण पसारा सोडून द्यायचा. साहेब साहेब माझ्या शब्दाच्या बाहेर नाही. त्या कारवडी म्या दिल्या, एक गाऊन दोन तुकडे, बत्तीस आणि पस्तीस आणि चाळीस खेळत बसायचं नाही. या पंचवीस हजार रुपये प्रतिनागाने दहाचे दहा वाघिणीला ताप आणा.
लय कमी होते.
तुम्हाला नसले आणायची तर मी ताप आणतो.
नाही, तुमच्या हाताने सांगा.
हा
मारा मारा, तुमच्या हाताने मारा.
या फक्त आमच्या बंधूच्या शब्दाला किंमत.
हे बघू शकता. हा
या पस्तीस हजार यांच्या कारवडी फक्त आमच्या बंधूचा शब्द आहे ना, पंचवीस चार यांनी चला दिल्या.
हा जा आकाश शेठ मारा ताप.
शेतकरी फक्त
हा
मारा थाप.
नाराज नाही.
वय करा मोठ्याने. हा वाघिणी घ्यायला वाघच लागतो.
उई! एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, नऊ.
दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. याला म्हणतात ना. ओके
तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव बाजारात. आज आपण आलोय क्वालिटीचं माहेरघर अनिलशेठ वैरागर यांच्या दावणीवरती. बघू शकता एकदम टॉप क्वालिटीच्या एच एफ ब्रीडच्या कारवडी आहेत आणि खरेदी विक्री झाली. तर नमस्कार अनिल दादा.
साहेब नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तर अं, कुठून आले शेतकरी आपल्याकडे आज?
आज शेतकरी आपल्याकडे अहिल्यानगर जिल्ह्यातील सुपुत्र आहेत, कर्जत तालुक्यातील भोसे गावचे आपले प्रगतशील शेतकरी.
हा.
सर तुमचा एकदा संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम शेतकरी तुम्हाला बघतोय, आपल्या शेतकरी मित्रांना परिचय सांग.
नमस्कार,
सरांचा परिचय घ्या या पुढच्या.
मी माझं नाव स्वानंद बाळासाहेब भोयटे, मुक्काम पोस्ट भोसे, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर येथून आलो होतो.
हा.
अनिल शेठचं बरंच नाव ऐकलं होतं, व्हिडिओ पण पाहिले होते आणि आज प्रत्यक्षामध्ये अनुभवायला पण भेटलं की ते ज्यांनी तो व्हिडिओ बनवला होता सेम तीच क्वालिटी पण आहे, काहीच अडचण नाही अं, मालामध्ये, एकदम एक नंबरच्या कालवटी भेटल्या आम्हाला.
अं, व्यवस्थित भेटलं का? तुम्ही ज्या घरून विचार करून आले होते त्याच प्रकारच्या कारवडी तुम्हाला इथे भेटल्यात का?
अगदी शंभर टक्के जसा आम्ही विचार केला होता आणि जशा कालवडी आम्हाला पाय पाहिल्या होत्या आणि आम्हाला जशा हव्या होत्या तशा कालवडी भेटल्या, एकदम व्यवस्थित.
भेटलं.
सर आता ऐका, आपले शेतकरी मित्र महाराष्ट्रातील तमाम शेतकरी पण बांधव बघतोय, संपूर्ण कालवडी दाखवा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना.
हा.
एकच नंबर टॉपच्या एच एफ मधल्या तीन व्हरायटीच्या कालोडी आहेत. काही कालोडी याच्यात डब्ल्यू डब्ल्यू एचच्या असतील, काही कालोडी ए बी एचच्या असतील आणि काही कालोडी डेन डेन्मार्कच्या.
हा,
तर अशा तिन्ही प्रकारे आणि सगळ्या कालोडींची दुधाची क्षमता फर्स्ट झोप्याला म्हणजे पहिल्या झोप्याला कालोडी आपल्या वीस बावीस लिटर चालतात.
डेन्मार्क.
यांची दुधाची कॅपॅसिटी तीस बत्तीस पर्यंत असते. पण साहेबांच्या घालण्यावर कालोडी प्युअर क्वालिटीमधले आहेत. संपूर्ण कालोडी आपल्या शेतकरी मित्रांना व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून दाखवा. माल म्हणजे मालच घेतलेला दिलेला आम्ही भोईटे साहेबांना.
हो, क्वालिटी म्हणल्यानंतर अनिल शेटकडेच फक्त इथं बाजारात, त्याच्यामुळं मग क्वालिटीमध्ये काहीच कॉम्प्रोमाइज नाही आपल्या.
नाही नाही, विशेष नाही.
तर अशा प्रकारे या कारवडी बघू शकता तुम्ही, एकदम क्वालिटीच्या आहेत. तुम्ही ए बी एस, डेन्मार्क आणि
W W S A B S ज्युपिटर मधल्या पण अशा एकदम संपूर्ण कालोडींचे तोंड बिंड एकदम व्यवस्थित आहे सर.
W W S या तीन प्रकारातल्या कारवडी ते
आणि कालोडी क्वालिटी बाबतीत नादच करायचं नाही अशा कालोडी.
तुम्ही हा व्यवहार अं, कसा केला नेमकं आणि कोणत्या पद्धतीत झाला?
हा, आता हे संपूर्ण सरांना कालोडी दहाचे दहा कालोडी इथं आल्याच्या नंतर आपल्या दावणीवर आल्याच्या नंतर दहा कालोडी त्यांना पसंत पडल्या.
हो.
लागवडीच्या मापच्या एवढ्याच कालोडी होत्या, त्यांना कोणती घ्यावा आणि कोणती सोडावा हे विचार पडला. त्याच्यामुळे त्यांनी डायरेक्ट आम्हाला सांगितलं, अनिल शेठ कालोडी या दहाचे दहा वक्कलचं बोला. सर भरपूर दिवसापासून आमचे व्हिडिओ पाहतात. व्हिडिओच्या माध्यमातून आल्यामुळं आपण काय त्यांना जास्त घाचाघीच केली नाही. कालोडींची किंमत आम्ही त्यांना मस्त पस्तीस हजार रुपये प्रतिनग सांगितलं होतं आमच्या आकाश शेठने. पण सर बोलले, अनिल शेठ आम्ही खास तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आलेलो आहे.
हा,
आम्ही काय कुठल्या प्रकारचा एजंट वगैरे को कोणीच न म्हणजे मध्यस्थी कोणाला घातलं नाही. त्याच्यामुळे तुम्ही बोलणार तीच रक्कम आम्ही देणार. एक शब्द असं बोला, आम्ही कालवडी घेणार. मग सरांना डायरेक्ट सांगितलं तुम्हाला पंचवीस हजार रुपये प्रतिनगाने कालवडी घ्यावं लागतील. सरांनी त्याच्यात पंचवीसमध्ये आम्हाला शंभरची नोट सुद्धा कमी नाही दिली. पंचवीस हजार रुपये प्रतिनगाच्या भावाने सर सकट आम्ही दहा वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत. तर सरांना सुद्धा विचारा माल कसा वाटला.
क्वालिटी कशी वाटली?
एकदम क्वालिटी एकदम चांगली वाटली.
हा हा
इथं आल्यावरती म्हणजे त्यातली कोणती कॅन्सल करावं आणि कोणती घ्यावं यात कन्फ्युजन झाल्यामुळे आम्ही दहाचे
क्वालिटी एकदम नादखुळा.
आणि दहाची दहा घेतल्या आपण,
दहा घेऊन टाकले.
दहाचे दहा वाघिणी झालेले आहेत.
असा निर्णय सरांनी घेतला.
हा, तसेच त्यांचे सहकारी मित्र दादा तुमचं नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव दत्तात्रय आव्हाड.
हा हा तर अं, कसं काय वाटलं तुम्हाला माल?
आवड साहेब. हा,
एकदम भारी, एक नंबर.
एक नंबर. तर बघू शकता, तर साहेबांनी दहा एकट्यानेच खरेदी केली
त्यांनी स्वतः भोईटे साहेबांनी खरेदी केली.
खरेदी केली. दादा, अनिल शेठ वैरागर यांचा व्यवहार कसा काय वाटला तुम्हाला?
व्यवहार एकदम चांगला वाटला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज कालवडी फक्त पाहण्यासाठी आलो होतो, पण कालवडीची क्वालिटी पाहून आणि त्यांच्या बोलण्याचे टेक्निक पाहून आणि बोलण्यामध्ये जी रिॲलिटी वाटली मला ते पाहून म्हणजे मी नाकारूच शकलो नाही आणि आजच खरेदी करून टाकल्या.
हा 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 हा
आजच खरेदी केली.
म्हणजे पाहण्यासाठी आले आणि खरेदी करून चालले.
आणि दोनच हो आणि व्यवहार हा फक्त दोनच शब्दात झाला.
हो, दोन सेकंद म्हणजे एक मिनिट सुद्धा नाही लागला आमच्या व्यवहाराला.
आमच्या लहान बंधूंनी त्यांना मस्त फेक जोक केली, पण स्वतः सर, सर माझ्याकडे आले आणि शेठ फक्त आम्ही तुमचे इंस्टावरील आणि युट्यूबवरील व्हिडिओ बघून आलेलो आहेत आणि आम्हाला काही एवढी फेक जोक करू नका.
हा.
सरांना सांगितलं, सर तुम्हाला पंचवीस हजार रुपये प्रतिनागाने कालवडी घ्यावं लागतील. सर एक रुपया सुद्धा त्याच्यात घाचा घेत नाही केला. आणि शेठ तुमच्या शब्दावर डन. दहाची दहा टॉपच्या वाघिने आम्ही पंचवीस हजार रुपये प्रतिनागाने सरांना दिलेले. बरं साहेब, झालेल्या व्यवहार समाधानी आहे ना?
हो, शंभर टक्के समाधान आहे.
एकदम ओके. मारू कालोडींना ताप एक नंबर पासून तुम्हीच मारा.
हो, बिलकुल.
हा, हे बघू शकता, बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा टॉपच्या वाघिने घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. एक नंबर पासून. हा, एक म्हणा, एक, हा, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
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 याला म्हणतात नाद. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा टॉपच्या वाघिणी पण, अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. साहेब मारू ताप.
हो महाराज,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. या दहाचे दहा एकदा वाघिणी दाखवा, संपूर्ण दाखवा साहेब.
नाद करायचं नाही,
खालीच घ्या कॅमेरा. याला म्हणतात ना. चला, जय महाराष्ट्र.
शेजार जळला पाहिजे माल पाहून. या परी तर जळत येतच, पण शेजार सुद्धा जळला पाहिजे माल पाहून.
घ्या डायलॉग.
नाद करायचं नाही.
चला ओके ओके, चला, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा पद्धतीत या टॉपच्या दहा वाघिणी आपल्या कर्जत कर्जत तालुक्यामध्ये चाललेल्या आहेत. तर त्यांना तर त्यांना गाडी करून दिलेली मित्रांनो. गाडी एकटी मु- थोडं उशीर झाल्यामुळे ना डायरेक्ट एक गाडी न करता दोन गाड्या दिलेल्या आहेत त्यांना करून. शंभर किलोमीटर रनिंग आहे त्यांची. एका टेम्पोला साडेचार हजार, दुसऱ्या टेम्पोला दुसऱ्या पिकअपला साडेतीन हजार, असं दोन्ही गाड्यांचं भाडं आठ हजार रुपये दिलेलं आहे. अशा पद्धतीत आपल्या शेतकरी मित्रांना ह्या टॉपच्या जवळपास दहा वाघिणी आपण दिलेल्या आहेत. तर भोयटे साहेब, कसा वाटला व्यवहार तुम्हाला?
एकदम चांगला व्यवहार वाटला.
पारदर्शक. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या शेतकरी मित्रांना सांगा, आपला जो व्यवहार झाला तीच रक्कम आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी मित्रांना सांगितली का कुठल्या प्रकारचे आपण दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला?
नाही नाही नाही, याच्यामध्ये कुठलीही काही दिशाभूल नाही. जो व्यवहार झाला, जसा व्यवहार झाला तसा क्लिअर सांगितला आणि तेवढीच रक्कम पण दिली.
बरोबर, जो व्यवहार झाला तेवढीच रक्कम. बघू शकता शेतकरी मित्रांनो, कालोडीची रक्कमच आम्हाला पस्तीसच सांगता येत होती, तीस पण सांगता येत होती, पण तसं नाही मित्रांनो, आपल्या ज्या कालोडीचा किमतीत व्यवहार झाला तीच किंमत आपण आपल्या शेतकरी मित्रांना सांगितलेली आहे. तर अशा पद्धतीमध्ये या टॉपच्या दहा कालोडी आज आपल्या कर्जत तालुक्यामध्ये रवाना होत आहेत. तर ह्या का ह्या गाडीत किती करायच्या? तिच्यात सहा आणि तिच्यात सहा. चला ओके. तर पाहू शकता.
हो पड.
नाही नाही, वर म्हणा. इकडे इकडे. ओके, चला. वाघिणी निघाल्या कर्जतला. तिकडं बा. चला घ्या पाळकला. ओके. गाडीवाल्याला साडेचार. नंबर घेतला ना? चला जाऊ द्या, करा चालू. सेल्फ आणा, सेल्फ आणा.
चला चला, येऊ द्या येऊ द्या.
नंबर घेतला ना? चालतंय. सरांना फोन करा, व्यवस्थित जाते मोटरसायकल तुमच्या सोबतच आणि व्यवस्थित खड्ड्या फोट्यात एकदम जप आणि उतरताना एकदम व्यवस्थित उतार. चालेल, यांना साडेचार हजार दिले. चला, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. गाडी.